मुंबईची मैदानं होतात, या मैदानाविषयी थोडीशी माहिती द्या ना. आता नियम बघा, 130 गाड्यांचा किंवा 120 गाड्यांची नोंदणी घेतात, पण तरी सुद्धा गाड्या होत नाही, काय बोलाल तुम्ही?
हा, माझ्या अंदाजे तरी गाड्या लवकर चालू झाल्या पाहिजेत. आपण शेकडे स्वाराच उशिरा येतो ना.
आता नमस्कार, आज सुंदर अशी गाडी झाली, झेंडा आणि झेंडासोबत मला वाटतं श्यामा पलाला, बरोबर.
नमस्कार. श्यामा पलाल
गाडी कशी जमली ती सांगा ना.
गाडी आपलं नाव होता, त्यांनी आपल्यावर नाव फिरवलं होता.
आणि गाडी छान पळाली, म्हणजे अंतर पण झाला, काय बोलाल?
आमच्या झेंड्यावर आमचा भरोसा आहे ना.
पहिल्यांदाच ही जोडी पळाली का श्यामा आणि झेंडा?
हा, पहिल्यांदा पळाली.
पैरा कोणी घडून आणला?
पैरा आपणच केतन ड्रायव्हरनी घडून आणला.
केतन ड्रायव्हर, बरोबर आहे.
हा,
आता नियोजन आता कोण झेंड्याचा करतं का सांगा ना काय?
आमचा केतन ड्रायव्हर करतो.
म्हणजे पूर्ण नियोजन केतन सर्व नियोजन केतन ड्रायव्हर आणि सर्वांचा सल्ला, बरोबर आहे.
सोनी. हा, केतन ड्रायव्हर करतो. हा,
आता झेंडाची गाडी एकदा माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच मुलाखत होतो, म्हणून कुठल्या नावाने पळते ती सांगा.
आमचे वडील आहेत स्वर्गीय विलास काना बनोटे यांच्या नावाने पडतो.
या नावाने गाडी पळते, बरोबर. आज नियोजन मैदानामध्ये येण्याचा कसा वाटला तुम्हाला?
आजचं नियोजन आम्हाला चांगलं वाटलं.
बरोबर आहे. आता मैदानामध्ये बऱ्याचशा गाड्या तर तुम्ही बघता, गाडी मला वाटतं खूप उशिरातच गेलती पळायला, पण अंधार झाला बघा. आता पण आपल्या अंधारामध्ये मुलाखत होतं, कुठेतरी आयोजकांनी अजून थोडे काही सूचना घ्यायला पाहिजेत. ज्या रजिस्टर बंद झाल्यानंतर ज्या फेऱ्याच्या गाड्या जातात ना, त्या कुठेतरी थांबवायला पाहिजेत, काय बोलाल?
हा, त्या थांबायलाच पाहिजेत ना. मग आता हे आपली 2-2.5 घंटे गेली आपल्या गाडीला, त्यामुळं मधीच फेऱ्याच्या गाड्या टाकून नाही दिल्या पाहिजेत.
बरोबर. आणि आज मला वाटतं नोंदणी पण 130 गाड्यांची होती आणि त्या पण त्याच्यातून कुठं अर्ध्या गाड्या मला वाटतं होणार नाही आता, काय बोलाल?
हां हां, कमीत कमी 20-25 तरी शर्यती आज कॅन्सल होतील.
बरोबर. आणि ड्रायव्हरची माहिती देणं, आज कोण बसवला?
आज केतन ड्रायव्हरच बसला.
केतनच बसवला ना, बरोबर.
हां हां, कुणाल ड्रायव्हर केतन ड्रायव्हर दोघे नियोजन करतात.
आणि नियोजन पण त्याच्या हातामध्ये असतं, दोघं नियोजन करतात. आता झेंडाचं नियोजन त्यांच्या हातामध्ये असतं. मग दावणीला कसा काय आले झेंडा, झेंडाच्या खरेदीविषयी माहिती द्या ना मला.
झेंडा आम्ही मागच्या वर्षी अकलाला आणला होता, त्यामुळं आम्हाला तो चांगला वाटला, त्यामुळे यावर्षी त्याची खरेदी केली आम्ही.
यावर्षी खरेदी केली, बरोबर आहे. आता संपूर्ण टीम बघा, मी बघतो आता सर्व टीम आले आहे आज बघा, सर्वांचं कौतुक व्हायला पाहिजे, कारण इतक्या अंधारामध्ये गाडी होऊन सर्व थांबलेत पण, काय बोलाल?
सर्वांचा सपोर्ट आहे. आणि झेंडा बैल हा काय आमच्या तिघांचा नाही आहे, हा पूर्ण आमच्या प्रधान ग्रुपचा आहे.
प्रधान ग्रुपचा आणि भिन्नारकरांचं नाव लागतं त्याला, बरोबर.
हा हा, आमच्या गावाचं नाव लागतं.
गावाचा भिन्नारपाडा, बदलापूर भिन्नारपाडा, आंबेशिव, बरोबर आहे.
हा, भिनारपाडा आंबेशिव.
आणि मला वाटतं तुमच्या परिसरामध्ये खूप सारी चांगली चांगली बैलं पण आहेत, नामांकित पैऱ्यामध्ये पलताना दिसतात.
हा,
आता पुढचं काही नियोजन
पुढचं आता आम्ही रविवारी पलवणार आहे त्याला.
म्हणजे आता खिरकालीचा जो मैदान होतं तिथे, बरोबर आहे.
हा, ते
आता मुंबईची मैदानं होतात, या मैदानाविषयी थोडीशी माहिती द्या ना. आता नियम बघा, 130 गाड्यांचा किंवा 120 गाड्यांची नोंदणी घेतात, पण तरी सुद्धा गाड्या होत नाही, काय बोलाल तुम्ही?
हा, माझ्या अंदाजे तरी गाड्या लवकर चालू झाल्या पाहिजेत. आपण शेकडे स्वाराच उशिरा येतो ना.
बरोबर आहे. आता प्रत्येक गाडा मालकाच्या मुलाखती घेतो, कुठेतरी शेकडे स्वार आहेत ना, त्यांनी कुठेतरी आपल्यामध्ये बदल घडवून आणला पाहिजे,
हा, कमीत कमी 12-1ला तरी गाडी चालू झाली पाहिजे.
चालू झाली पाहिजे, बरोबर आहे. आता जसं आता तुम्ही नियोजन करतात, संपूर्ण टीम काय आधारस्तंभ काय सांगाल?
आमचे आधारस्तंभच झेंडा प्रधान ग्रुप आहे.
प्रधान ग्रुप म्हणजे कुठेतरी प्रधान ग्रुप करून सुरुवात झाली.
हां
आता दावणीला झेंडा आलाय.
हां, झेंडा आलाय.
आधी झेंडाच्या आधी दावणीला बैला प्रधान होता.
प्रधान प्रधान होता आमचा.
आता त्याला त्याची पण थोडीशी माहिती द्या ना.
हां ते हां, प्रधानने आम्हाला गेल्या वर्षी नॉनस्टॉप 14 गुलाल दिले होते आदातमध्ये.
बरोबर
त्यांनी पण बिंजोडला खेळला होता तो.
बरोबर. आता झेंडासोबत श्यामा पलाला काय बोलाल तुम्ही खरोखर?
नाही, गाडी चांगली पळाली, झुलून पळाली गाडी.
बरोबर. आता पुढे पलवण्याची काही इच्छा?
हा, पळू ना आपण.
नक्कीच पलवा.
हो
तर चला आता जास्त वेळ नाही, आपण थोडक्यातच मुलाखत घेऊ. लवकरच आपण एक मोठी मुलाखत गोट्यावर घेऊया.
हो, चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.